मनोर येथे रास्ता रोको साखळी आंदोलन सुरू असून आंदोलकांनी सकाळपासूनच पालघर मनोर रस्त्यावर धडक दिली होती. गेल्या 5 ते 6 वर्षापासून मनोर वेळगाव रोड नादुरुस्त असून मनोर, कोंढाण, दामखिंड, वेळगाव, आंभाण, बांधण येथील नागरिकांना प्रवासाकरिता मोठा त्रास सहन करावा लागतोय. पावसाळ्यात तर अतिशय वाईट परिस्थिती निर्माण होत असते. मात्र कोंढाण ग्रामपंचायतकडून प्रशासनाला वेळोवेळी पत्रव्यवहार करून देखील लक्ष देत नसल्याचा आरोप केला जातोय. कोंढाण व मनोर ग्रामपंचायतीच्या क्षेत्रातील ग्रामस्थ, महिला बचत गट तसेच कोंढाण बेळगाव रोड रिक्षा युनियन यांच्यासह भूमिसेना, आदिवासी एकता परिषद, इंदिरा फिलो तसेच ॲडव्होकेट मीनाताई दुधडे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनात मनोर वेळगाव या मंजूर असलेल्या रस्त्याचं काम 15 दिवसात सुरू करण्याची मागणी लावून धरली आहे. तर पोलीस प्रशासन सुद्धा मोठ्या प्रमाणात तैनात आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.